आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
निळे दैनिक निळे प्रतीकच्या कार्यालयामध्ये आपण आलेला आहात. दैनिक निळे प्रतीकचे आपण अनेक वर्षापासून वाचक आहात, शुभचिंतक आहात आणि दैनिकासाठी आपण खंबीरपणे गेले दहा वर्षापासून उभे सुद्धा आहात. आर्थिक सहकार्य आपण बऱ्यापैकी केलेलं आहे. आज आपण दैनिक निळे प्रतीकच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिलेली आहे. काय नेमक्या भावना आहेत निळे प्रतीकच्या विषयी, काय वाटतं आपल्याला?
सर्वप्रथम आपणाला जय भीम. आणि साप्ताहिक निळे प्रतीक असताना मी अनेकदा आलेलो आहे, परंतु जेव्हा आपण दैनिक सुरू केलं, दैनिकानंतर आज जाऊ उद्या जाऊ, पण माझ्या व्यासंगामुळे किंवा प्रकृतीच्या अभावी मी येऊ शकलो नाही. परंतु आज गेल्या दोन दिवस आपण ठरवतो की मला जायचंच आहे आणि आज आम वेळ काढला आणि आपणही मला वेळ दिला आणि खरंच यानिमित्त आत्ताच बोलणं आपलं झालं. या निमित्ताने आपलं कार्यालय पाहून, काम पाहून आणि आपल्या दैनिकाचा जो व्यापक व्याप्ती पाहून मन भरून आलं आणि माझी इच्छा होती की दैनिक लवकर व्हावं आणि आपण ते करून दाखवलं. पण दुर्दैवानं माझं बायपास ऑपरेशन झाल्यामुळे मला सक्रिय सहभाग होता आला नाही, त्या कार्यक्रमाला मी आलो नाही. पण आता इथून जमेल तसं त्याची जास्तीत जास्त वर्गणी वाढवणे, वर्गणीदार करणे आणि हे दैनिक खरं म्हणलं तर या आधुनिक युगामध्ये किंवा मीडियाच्या युगामध्ये आपले दैनिक फार कमी आहेत. आंबेडकरी विचारात दैनिक फार आहे कमी आहेत आणि म्हणून हे दैनिक मोठ्या ताकदीने कसं उभे राहील यासाठी एक आंबेडकरी चळवळीचा पाईक म्हणून मी माझ्या तऱ्हेने जेवढं सहकार्य करता येईल किंवा मला माझ्या मित्रांकडून किंवा मा माझ्या इतर सहकार्याकडून जेवढं काही करता येईल तेवढं निश्चित करण्याचं मी आपणाला या प्रसंगी आश्वासन देतो.
सर, आपण आता आपण प्राचार्य होते, आपण सेवानिवृत्त आहात, तर आणि एकूण मला वाटतं आपले वीस ते बावीस ग्रंथसंपदा जी आहे ते प्रकाशित झालेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल सर?
खरं म्हणलं तर मी मिलिंदचा विद्यार्थी आहे आणि नागसेन भूमी ही प्रेरणादायी भूमी आहे आणि ते आणि म मबी चिटणीस सर असेल, लबा रायबाने सर असतील, अविनाश डोळ सर असेल, यांच्या तालमीत तयार झालेलो आहेत आणि म्हणून एक नवी प्रेरणा आहे. आणि म्हणून एम एला असताना जेव्हा नामांतर लढा सुरू झाला, खरं म्हणजे आपला लढा आहे, आंदोलन नाही, लढा आहे आणि हा आपला अस्मितेचा लढा होता आणि यामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेतला आणि इथून खऱ्या अर्थानं नवी उर उर्मी मिळत गेली. आणि गंमत वाटेल तुम्हाला की त्यानंतर जेव्हा जे म महाविद्यालयात स्नेहसंमेलन झालं होतं, उत्कृष्ट कवी म्हणून नागसेन पुरस्कार मला त्यावेळेस मिळालेला आहे आणि अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीच्या अंकामध्ये माझ्या फोटोसह तो पुरस्कार रासू गवईच्या हस्ते मला मिळालेला होता. आणि तेव्हापासून माझं खरं म्हणजे लिखाण अधिक प्रभावी झालेलं आहे. आधी बहात्तर त्र्या त्र्याहत्तरपासून मी लिहित आहे, परंतु जी उजळणी मिळाली, जी उर्मी मिळाली तर मिलिंदच्या भूमीमध्ये मिळालेली आहे. आणि म्हणून सातत्याने मी म्हणजे प्र आताही मी रात्री साडेबारा एकच्या आत कधीच झोपत नाही आणि सकाळी साडेचारला मी उठतोच, अशी माझी दैनंदिनी आहे. कारण ते व्यायाम करणे, कारण मग डॉक्टरांनी सांगितलं, पथ्यपाळा सांगितलं आणि मग फिर फिरणे, जॉगिंग करणे किंवा योगा करणे हे सांभाळून माझा ले लिहिण्याचा पिंड आहे. खरं म्हणजे माझा कव कवीचा पिंड आहे. नऊ कविता संग्रह प्रकाशित झालेले आहे.
आणि अजूनही वैचारिक ग्रंथ प्रकाशित होण्याच्या मार्गावर आहे. डॉक्टर अशोक गायकवाड आता एक बौद्ध भारत बौद्धमय भारत हाच संवैधानिक भारत हाच बौद्धमय भारत आहे या पुस्तकाचं काम झालेलं आहे. आणि पंचवीस नोव्हेंबर दो ला ची एक ट्रायल होणार आहे, म्हणजे प्रका प्रकाशन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला, कारण एकाच वर्षामध्ये जे दोन कविता संग्रह आलेले आहेत म्हणून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला त्याचं प्रकाशन डॉक्टर अशोक गायकवाड गायकवाडनं कौशल्य प्रकाशनाच्या वतीनं निश्चित केलेलं आहे.
प्रकाशन
त्या दरम्यानच्या काळामध्ये थायलंडचा एखादा आंबेडकरी एक संमेलन होणार आहे, त्या संमेलनामध्ये मी जाण्या जाण्याची दाट शक्यता आहे. आणि ही जिथे जिथे संधी मिळाल, कारण याआधी आम्ही थायलंडला गेलो होतो, तिसऱ्या जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळाच्या निमित्ताने आम्ही मलेशियाला गेलो होतो आणि मलेशियातल्या लोकांना तिथे आम्ही आंबेडकर समजून सांगितला आणि एक वेगळी प्रेरणा मिळते माणसाला खऱ्या अर्थाने.
सर, थायलंडमध्ये आता होऊ घातलेल्या संमेलनामध्ये आपल्याला पुरस्कार सुद्धा जाहीर झालेला आहे, तर त्या अनुषंगाने काय सांगाल?
हो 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 नाही, खरं खरं म्हणलं तर हे काम करत असताना एक आपण आपण रस्त्यावरची माणसं आहोत, गरिबीची माणसं आहोत. अजूनही गावाकडे मला इंदिरा गांधींनी किंवा झोपडपट्टी मिळाली, मला कायम ठेवलेली आहे मी, किंवा काम करून मी शिकलेलो माणूस आहे, मग त्यामुळे मला याचं कौतुक वाटत नाही. किंवा आपण जर काम करत गेलो तर समाज जी जाणते मंडळी आहे, जी आबा अभ्यासक मंडळी आहे ती दखल घेतातच आणि बरं वाटतं की चला आपल्या कामाचं कोणीतरी दखल घेते. नाहीतर पाच रुपये रोजाने निंदणारा माणूस, निंदणारा पोरगं आज इथपर्यंत प्राचार्यपर्यंत जातो, दोन अडीच लाख रुपये पगार घेतो, हे माझ्यासाठी खूप कौतुकाचं बा कौतुकाची बाब आहे. आणि म्हणूनच असे जे जे विद्यार्थी मला मिळतात त्यांना जेवढं ते सहकार्य करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला, कारण जम समाजाचे देणे घेणं लागतो आपण आपण आता उत्तरदायी होण्याचं होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं माझं एक पिंड आहे.
सर, आता आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक आपल्यासारखे प्राध्यापक विचारवंत आहेत, पैशावाले खूप लोक आहेत ज्यांच्याकडे धनदांडगे आहेत, कोट्यवधी रुपये पडलेले आहेत, परंतु देण्याची त्यांची दानत नाही.
हो हो बरोबर आहे,
म्हणजे बाबासाहेब सांगतात पे बॅक टू सोसायटी, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, परंतु हे लोक त्या पद्धतीने वागत नाहीत.
नक्की नक्की.
त्या लोकांना आपण काय संदेश द्याल?
दुर्दैव आहे, कारण बाबासाहेबानंतर घरोघरी बाबासाहेब तयार झालेले आहेत. फक्त आंबेडकर जयंतीमध्ये सो नाचताना गाताना दिसतात, एरवी मात्र घराच्या बाहेर येत नाहीत. रविवारी कुठलाही कार्यक्रम ठेवा त्यांचं मटण डे असतो, ते झाल्याशिवाय बाहेर येत नाही. दुर्दैव हे आहे, मुलांमध्ये आपण पाहतो की फक्त डीजेच्या तालावर नाचतात आणि म्हणून समाज कुठे चालला, पिढी कुठे चालली याचे दुःख खरोखर आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा धम्मपरिषद घेतल्या, ग्रामीण विशेषतः जिंतूरमध्ये दोन परिषद घेतल्या, जिंतूरमध्ये एकशे त्र्याहत्तर गाव आहेत आणि जवळपास आम्ही पावणे पावणे म्हणजे दीडशे पावणे एक एकशे सत्तर गावापर्यंत आम्ही गेलेलो आहेत. रात्री एक एक वाजेपर्यंत आम्ही समाजात जागृत केलं, प्रबोधन केलेलं आहे आणि खूप चांगला प्र प्रतिसाद मिळाला. दहा दहा लाख रुपये आम्ही टोटल जमा केलेले आहे. आणि आपण जर गेलो तर लोक मानतात. आणि दुसरी ग गंमत अशी की परभणी जिल्ह्यामध्ये अंधश्रद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
एकीकडे बाबासाहेबांचा पुतळा विहार आहे, दुसरीकडे मरीमाया पोचमायाचं मंदिर किंवा ते ठेवलेलं असायचं, त्याच्यावर आम्ही प्रहार केला. परंतु जे जुने लोक आहेत टप्प्या टप्प्या टप्प्यानं पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा याल तेव्हा दिसणार नाही, अशा प्रकारचं आम्ही समाज प्रबोधनाचंही काम या निमित्ताने करणे ही आपली जबाबदारी, उपकार म्हणून नव्हे, आपली जबाबदारी आहे, उत्तरही आहे. कारण बाबासाहेब सांगत असताना आपल्याला नव्या स्वरूपात नव्या आयामध्ये आयामामध्ये सांगणं गरजेचं आहे, तेव्हाच येणारी पिढी ही आंबेडकर पिढी होईल.
सर, आपण का जेव्हा चळवळीमध्ये काम करत होते, तरुणपणीच्या काही आठवणी आपल्याला शेअर करता येतील का?
अरे बापरे, हे तर अंगावर काटा आणणार आहे. ज्यावेळेस मराठवाडा पेटला, नामांतर आंदोलन झालं आणि हे आंदोलन खऱ्या अर्थानं विरोधासाठी विरोध झालेला आहे. आणि मबी चिटणीस सर असेल, अविनाश डोस सर असतील किंवा बाकीची जी मंडळी आहे ते संपूर्ण एक म्हणजे एक ग्रुपचा ग्रुप तयार झाला होता. आणि या निमित्ताने सर्व औरंगाबाद नामांतरवाद झालं होतं, म मबी चिटणीस सर अध्यक्ष होतं आणि एक माहोल तयार झाला होता. आणि मग एस बी कॉलेजला बैठक झाली आणि तिथे गोविंदभाई सर सर सराफने विरोधासाठी विरोध म्हणून हे सुरू केलेलं आहे. आणि या लोकांनी रात्री दिवस रात्री दहा अकरा वाजेपर्यंत कीर्तन पारावर म्हणायचे आणि बाराच्या नंतर गावच्या गाव घराच्या घरं पेटवून दिलेले आहेत. आणि हे अक्षरशः मराठवाडा सु नांदेड जिल्ह्यामध्ये सु सुरेगाव असेल, बाबुळगाव असेल, हे यांचे घरं माळवताचे होते, पण एक एक महिना घरं भिजले नाहीत त्या. आणि सं हो, नामांतर चळवळ नामांतरच्या चळवळीमध्ये झालेले हे नुकसान आहेत.
तुम्ही नामांतर चळवळीच्या संदर्भात बोलताय सर आपण?
आणि मग मिलिंदनं एक असा ग्रुप तयार केला होता आम्ही, आणि प्रकाश शिरसाट असेल किंवा सुधीर गव्हाणे सर असतील, हे आम्ही सर्व घेऊन संपूर्ण मराठवाड्यात ज्या ज्या ठिकाणी अन्याय झालेले आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि जळता मराठवाडा पाहिला. आणि ती ती एक प्रेरणा अजून आहे की काय घडलं. एकीकडे परिवर्तनवादी किंवा बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही, फुले शाहू आंबेडकर आपण म्हणतो, आणि दुसरीकडे म्हणजे यांची जात आणि धर्म यांच्या रोमा फिरलेला आहे. आणि अजूनही मराठवाड्यात तुम्ही जा, परभणीमध्ये जा तुम्ही, मला अनुभव आहे की तुम्हाला आता माझं नाव आडनाव खडसे आहे आणि खडसे हे जळगावमध्ये लेवा पाटील आहे, एकनाथ खडसे वगैरे, जगन्नाथ खडसे माझा भाऊ, त्याचा भाऊ माझा क्लासमेट आहे, त्यांनी निमित्ताने मला चांगली वागणूक मिळायची, पण मी त्यातला नाही हे जेव्हा कळायचं तर अक्षरशः मला फुटक्या कपामध्ये चहा चहा मिळायचा किंवा मला भाड्यानं रूम मिळाले नाही, दिलेले ॲडव्हान्स परत मला दिलेले आहेत.
बरोबर.
हे अनुभव मला नाकारता येत नाही.
म्हणजे आपण शासकीय नोकरी करत असताना, एक प्राचार्य असताना सुद्धा आपल्याला जाती चटके बसले.
हो, नक्की नक्की, कारण ही प्र प्रवृत्ती जात ही जात नाही जे म्हणतात ना, ही बरोबर आपण सामाजिक गोष्टी करतो की परिवर्तनाच्या गोष्टी करतो, पण घराघरामध्ये ही अजूनही बा प्रवृत्ती आहे. आणि परभणी जिल्ह्याचा मी अनुभव आला अनुभवलेला आहे. राष्ट्रीय सेवा योजनेचा कार्यक्रम असताना लक्षात एक आठवण सांगतो तुम्हाला मी, जिंतूरपासून पस्तीस किलोमीटर गडद गाव नावाचं मोठं गाव आहे आणि तिथले लोक सर सदन शेतकरी आहे. ते दहा दिवशी कॅम्प प्रौढ शिक्षणावर होता आणि आमच्या मुलांना पाट्या होता तर भिंतीवर आमचे विद्यार्थी लिहायचे आणि दहा दिवसात यशस्वी कॅम्प केला. परंतु तिथं स्वयंपाक करण्यात जेव्हा कळलं की बा मी बौद्ध समाजाचा आहे की आंबेडकर विचाराचा आहे, आणि ज्या माणसांनी मला कपात चहा दिला कळल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी फुटके ग्लासात आणि एका टपऱ्या ग्लासामध्ये चहा दिला होता. आणि ज्या भांड्यामध्ये मला पाणी दिलं होतं ते भांड्यानंतर मला त्यांनी जाळलं आणि स्वच्छ केलं असं मला कळलेलं आहे.
अरे बापरे.
गडद गावांची गोष्ट, मी प्राध्यापक असतानाची गोष्ट आहे.
एवढा कटुभव आणि हे ही माणसं मागासवर्गीय खऱ्या अर्थाने बहुजन समाजातली माणसं, ओबीसीमधली माणसं, परंतु ही जात त्यांच्या रोमानात भिनलेली आहे, हाही अनुभव मला नाकारता येत नाही. आणि जसजसे चटके बसत गेले तसं पुढे पुढे मी होत गेलेलो आहे, खचलो नाही. कारण माणसाकडे अपमान होणारच आहे आणि आपल्याकडून क्षेत्र पडते. एकदा नाही, एकदा दोनदा तीनदा एक दिवस माणसं बदलतील, याच्यावर माझा तथागताच्या विचार विचाराचा प्रभाव असल्यामुळे याच्यावर माझा विश्वास आहे. माणसं बदलता येते, आपण बदलण्याचा प्रयत्न आपण नक्कीच केला पाहिजे, कसोशीने केला पाहिजे.
सर, सध्या सोशल मीडियावर आजचा जो तरुण आहे, सोशल मीडिया व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीकडे जास्त वळलेला आहे. आपला बहुमूल्य वेळ ते सोशल माध्यमावर घालवत आहे आणि वाचन अत्यंत कमी आहे. याच्याकडे आपण कसं पाहतो?
गंमत ही आहे की जाणीवपूर्वक उभा केला हा एक स्टंट आहे. येणाऱ्या का येणाऱ्या काळामध्ये पहा तुम्ही, आता बाकीच्या समाजाला आपण एस सीमध्ये सुद्धा आरक्षणाचा बदल चालला आहे. एस टीला म्हणजे चामारांना वेगळं, म मागांना वेगळं, बौद्धांना वेगळं, अशा प्रकारचे फूट पाडण्याचे काम सुरू झालेलं आहे. कारण ज्या ज्यावेळेस आम्ही मुलाखतीला जायचो प्र प्राध्यापकाचा, ते संस्था सरळ सांगायचे, हे जागा एस सी जरी असली तर आम्हाला हा मागामधला घ्यायचा आहे, हा ढोरामधला घ्यायचा आहे, महार घ्यायचा नाही. कारण काय की एकदा हे माणसं लागली की आंबेडकरांच्या प्रभावाने पुन्हा घाबर घाबरत नाहीत आणि आम्हाला आमच्या विरुद्ध बंड करून उठतात. एस सी जागा भरायची आहे, पण एस सी म्हणजे महाराजी भरायची नाही, बौद्धाची भरायची नाही, अशा प्रकारची मानसिकता अजूनही अजूनही हे नाकारता येत नाही. परंतु टी ए डी ए मिळते, पाकिट मिळते, खाऊ घालतात आणि मग न्यायालयाला जाऊन शेवटी सर्व झाल्यानंतर सही सही करून सही करून घेतात की सही करावीच लागते. अशा प्रकारचं आरक्षण अजूनही कायमच आहे, हेही सत्य आपल्याला नाकारता येत नाही. आणि हे जो ग्रुप आहे की या काळामध्ये फक्त ब्राह्मण समाज किंवा वरचा समाज आहे त्यांचीच मुलं वाचतात, आपलेही मुलं फक्त व्हॉट्सअपमध्ये फेसबुकमध्ये गुंग आहे, गर्क आहे. आणि येणारा काळ जो वाचेल तोच वाचणार आहे. आणि दुर्दैवाने वाचनापासून आपण फार दूर दूर चाललेलो आहोत. मला तर अशी रास्त भीती आहे की पुढच्या काही दहा वर्षामध्ये बाबासाहेबांना पुन्हा एखादा बुद्धाला नवा अवतार केला, बाबासाहेबांना अकरावा किंवा बारावा अवतार करून पुन्हा गुलाल आणि हे लावू नये आणि पुन्हा बाबासाहेब एखाद्या चौकटीमध्ये मंदिरामध्ये बंदिस्त होऊ नये. आणि हे जर व्हायचं नसेल तर आपल्या पोरांनी किंवा घरच्या पालकांनी सांगितलं पाहिजे की अशा प्रकारचे संस्कार हे आपले आहेत, तू हे वाच, वाच, तू कॉलेजमध्ये जाऊ नको ना, जाऊ नको, पण एखादा the धम्मशिबिर कर किंवा संविधान वाच, मग जे जे पुस्तक आहे ते पुस्तके लिही, त्याच्यावर विचार कर किंवा जे प्रश्न पडले त्या प्रश्नाचे उत्तर दे. अशा प्रकारची नवीन पिढीसाठी आपल्याला खूप खपावं लागणार आहे, तेव्हाच आपला समाज आंबेडकरी विचार जिवंत ठेवेल असं याच्या याच्या याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि आपण जर गाफील राहिलो तर उद्या बाबासाहेबांना आपल्यासमोर आपले पोरं गुलाल वाहतील आणि आपण काही कपाळावर हात मारून घेऊ, आपण काहीच करू शकणार नाही आणि त्यावेळेस ती येणारा समाज आपल्याला माफ करणार नाही, एवढे सत्य आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. आता गेले एकोणतीस सप्टेंबरला संविधान जागर साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं आणि त्या संविधान जागर साहित्य संमेलनाचे आपण संयोजक होता आणि कवी संमेलनामध्ये सुद्धा आपण कविता सादर केलेली आहे.
हो, बरोबर आहे.
एकंदरीतच संमेलन कशा पद्धतीने पार पडलं त्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
खरं म्हणलं तर ही माझ्या दृष्टिकोनातून ऊर्जा देणारं संमेलन ठरलं.
त्याचबरोबर आता पावती पुस्तक आपण घेतली. गंमत अशी की माणसं आपल्या प्रभावाने जवळ येतात, पुस्तक फाडतात. आणि आता तुम्हाला सांगतो, ऑफ the record सांगतो, त्यातल्या अर्ध्या लोकांना पैसे दिलेच नाही. आणि आपण पुस्तक घेतल्यानंतर ती जबाबदारी आपली आहे आणि मग तुम्हाला खाज आहे ना, तर मग स्वतःचे पैसे घालून ते जेव्हा देतील तेव्हा देतील असं म्हणून आपण संमल केलं आहे. परंतु एक चेतना आहे. आणि गंमत असं अशी की या निवडणुकीनंतर एक असं षडयंत्र तयार झालं बाळासाहेब विरुद्ध की बाळासाहेब हे बी जे पीची बी बी टीम नाही, ए टीम आहे. अशावरती प्रज्ञा पवारही परवा बोललेली आहे. हे एक संदेश गेलेला आहे. त्याच्यामुळे लोक त्या विशेषतः या शिकलेल्या माणसाचं ब्रेन वॉशिंग करण्यामध्ये खूप वेळ गेला. असं नाही बाबा असं आहे, असं नाही बाबा असं आहे. वंचित बहुजन बहुजन आघाडी किंवा बाळासाहेबांचे जे विचार, एक व्हिजन आहे, बाळासाहेबांनी एक व्हिजन आहे, ते व्हिजन जर सम समजले तर बाळासाहेबांसारखा दुसरा नेता नाही. आणि म्हणून ते समजून द्यायचं काम आपलं निश्चितपणे आहे. आणि आपण जर कमी पडलो, आपण त्याच्या प्रश्नाला उत्तर कमी पडलो तर आपण बाबासाहेब चळवळ मागं नेतो का बाळासाहेबाची, असं वाटायची शक्यता आहे. म्हणून आपल्याला पर पहिल्यांदा पा पारखलं पाहिजे, आपल्याला पहिल्यांदा अनु हे केलं पाहिजे आपण कुठे आहोत आणि बाळासाहेब ज्या ट्रॅकनं चाललेले आहे त्या ट्रॅकवर आपण बाकीच्या समाज कसा आणता येईल. ठीक आहे, पहिल्या वेळेस येणार नाही, दुसऱ्या वेळेस येणार नाही, तिसऱ्या वेळेस त्यातले काही माणसं येतील. आणि शिकलेलं समाज आहे, त्याच्या प्रभावाखाली मुलं असतात, त्याच्या प्रभावाखाली काही माणसं असतात, ती प्रभावित व्हायला वेळ लागणार नाही. आणि मला एक मला आशादायी चित्र आहे की उद्याचा समाज किंवा उद्याची आंबेडकर चळवळ बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली अधिक सशक्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे राजकारण सोडून द्या, राजकारणाशिवाय काही होत नाही, पण राजकारण हे बेसिक आहे. मूल्याचं राजकारण बा बाळासाहेब करतात आणि अलीकडे प एक भ्रष्टाचाराचं पैशाचं राजकारण चाललं, भांडवल राजकारण चाललं, त्याच्यापासून दूर व्हायचं असेल तर अशा अशा प्रकारे मूल्यात्मक राजकारण जे बाळासाहेब क करू इच्छित आहे त्या बाळासाहेबांना आपण सर्वतोपरी सहकार्य केलं तरच आपला समूह, आपला समाज आणि आंबेडकर विचार तग धरून राहू शकेल. आणि एवढंच नव्हे तर संपूर्ण समाजाला, संपूर्ण देशाला दिशादर्शक ठरू शकेल, यावरही माझा तेवढा ठाम विश्वास आहे.
सर, गेले दैनिक निळे प्रतीकशी आपण जुळलेले आहात, तर निळे प्रतीक हे लोकांमध्ये यावं आणि त्याची भरभराट व्हावी अशा यासाठी आपण जनतेला काय आवाहन कराल?
निश्चितच मला अनेक लोकांनी त्याची चौकशी केली आहे, अनेक लोकांनी विचारलेलं आहे, परंतु हा मीडिया सध्या प्रिंट मीडिया आहे किंवा टेक्नॉलॉजिकल मीडिया आहे, आपण फेसबुक आणि व्हॉट्सअपच पाहतो, परंतु असे अनेक माणसं आहेत की ज्यांना फेसबुक किंवा व्हॉट्सअप चालता येत नाही. निळे प्रतीचं नाव गेलेलं आहे, परंतु त्यांना असं वाटतं की सर ही वाचता येत नाही आम्हाला, अनेकांना नंबर लागलेले आहेत, आमचा नातू किंवा एका एखादी सूनबाई वाचून दाखवते. आणि निळे प्रतीक जर आम्हाला प्रिंट प्रिंट स्वरूपात मिळालं, छापरे स्वरूपात मिळालं, आम्ही आमच्या घरी ठेवू शकतो आणि लोक आम्ही आमचे वाचून घेऊ शकतो, त्यातले विचार कसे परिवर्तनवादी आहे हे होऊ शकतो. आणि माझाही असा प्रयत्न आहे की खरं किमान काही अंक किंवा सरकारपुरतं नव्हे पर काही शेकडा अंक जर आपल्याला काढता आले की हळूहळू, आणि विशेषतः म्हणजे माझी अशी प्लॅन आहे की आपण जर लाईफ मेंबरशिप घेतली, लाईफ मेंबरशिप केली तर अशा प्रकारे किमान शंभरक जर लाईफ मेंबरशिप आपण केली त्यातून आपलं दैनिकातले काही अंक आपण छापून वितरित केले जाऊ शकतो. एक प्र प्रत ही मीडियावर जाईल आणि दुसरी प्रेट आपण त्या जे जे लाईफ मेंबर आहे त्यांना जरी पाठवलं तरी खूप हे होऊ शकते. परंतु सातत्य पाहिजे.
या जगामध्ये स्पर्धा प्रचंड आहे, सातत्य पाहिजे आणि सातत्य जर नसेल तर आपण केव्हा आलो आणि केव्हा मागे गेलो सांगता येत नाही. आणि हे जर टाळायचं असेल तर आपण घराघरामध्ये आपला भर असा असला पाहिजे की आपण दैनिक दैनिक सुरू केलंच, पण आता पैसा उभा करायचा आहे बाबा, तो काय वार्षिक वर्ग देऊ नको, तू लाईफ मेंबरशिप हो, लाईफ मेंबर हो. लाईफ मेंबरने एक ठराविक अमाऊंट मिळू शकेल आणि ती अमाऊंट जमल्यानंतर आपल्याला जर बँकेमध्ये ठेवली आपण त्याच्या व्याजावर आपले काही अंक निघते का हे आपल्याला पुढच्या दोन तीन वर्षामध्ये प्रयत्न करावा लागणार आहे. तेव्हाच आपण आपले पाय मुळाशी आपण जमिनीवर जर असलो तर आपला दैनिक घट्ट पायावर उभं राहण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. नाहीतर आला आले लोक हसणारे खूप आहेत, टीका टिप्पणी करणारे खूप आहे, आलं आणि गेलं की असं व्हायला नको. किंवा उद्या काही झालं तर आपल्याकडं पाहणारे बोट दाखवणारे खूप लोक आहेत. उद्या चालून एखादा क असा काळ घेऊ नये की बघा एवढे एवढे पैसे खाल्ले आणि दैनिक वाया गेलं, परिणामी बाबासाहेबांच्या नावाला आपल्याला कलंक किंवा बट्टा लावता कामा लागता कामा नये, हेही आपण दक्षता घेतली पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त आपण लाईफ मेंबर अजून एक विशिष्ट असा पैसा किंवा फंड कसा जमा करता येईल तेही आपल्याला हे करावं. लमल्यास पावतीपुस्तक छापायचे, लोकांकडे जायचे, ठीक आहे, एका टप्प्यात नाही दोन टप्पा दोन टप्प्यात दे बाबा, अशा प्रकारे आपल्याला फंड उभा करावा लागेल. आणि निश्चितपणे आपल्याला छापील प्रकारामध्ये किंवा छापाल स्वरूपामध्ये आपलं निळे प्रतीक आपल्याला वितरण करावं लागेल. आणि मग पहिल्यांदा शहर असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, मग आपला मराठवाडा असेल, आणि अशा तऱ्हेने संपूर्ण महाराष्ट्राभर आपल्याला आपण नेऊ शकतो. आणि म्हणून मी आशादायी आहे, कारण मीडिया खूप आहे आणि गंमत अशी की मुंबई पुण्यामध्ये दाते खूप आहे. आता अरुण आळणे ह्या किनवटचा माणूस आहे, तो अनेक त्याने नऊ जागतिक धम्मपरिषद घेतलेला आहे, परंतु त्यांना मुंबईमध्ये अशी माणसं आहे की एक एक लाख रुपये त्यांना डोनेशन म्हणजे धम्मपरिषद देणारे डोनेशन देणारी माणसं आहेत. आपण जर लोकांकडे गेले तर लोक अजूनही देऊ शकतात, परंतु अप्रोच आपला सकारात्मक दृष्टिकोन हे वाटला पाहिजे. आणि गंमत म्हणजे आपण जे काम करतो त्या कामावर त्यांचा विश्वास वाटला पाहिजे की नाही हे काम करू शकते, नाहीतर उपटसंभू माणसं खूप झालेले आहेत, हे असे होता कामा नये. आणि म्हणून मी आशादायी आहे की आज सुरुवात जरी असली तर ते एंड एंड हो नक्की होणार नाही. आणि या निमित्ताने उद्या छापील चार चार पेजचं आठ पेजेस सहा पेजेस कसं होईल याचा आपण प्रयत्न करूया. आणि म्हणून विचार बुद्धिवादी लोक बुद्धिवादी लोक कसे जमतील, लिहिणारे लोक कसे जमतील आणि परिवर्तनवादी लोक कसे जमतील, या हे एक मोठा समूह आपण तयार करूया. त्यानिमित्ताने आपल्याला काही माणसं ते या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मिळाली, परंतु माझं ऑब्झर्वेशन असं आहे डेप्थमध्ये नाही मिळाली. आपल्याला डेप्थवाले माणसं मिळाले पाहिजे, कमिटेड माणसं मिळाले पाहिजे, लिही किंवा परखडपणे बोलणारी माणसं पाहिजे. होय बा हो बा नको, एखादी कविता म्हणली, एखादी वाटलं मी मला वेळ नाही, मला ते वेळ नाही असं म्हणणं नाही. एक ठराविक वेळ दिला तर निश्चितपणे ही शिकलेली माणसं की विद्वान मानसिक दिशा देण्याचं काम करू शकतो. आणि समाजाला आज दिशादर्शक माणसाचीच गरज आहे. बाबासाहेबांचा विचार हा मुळात दिशादर्शक आहेत, पण तो नव्याने तिथपर्यंत नेण्याची जबाबदारी ही आपली आहे. आणि या निमित्ताने निळे प्रतीककडे मी आशेने पाहतो. आज मी सत्तरीत जरी असलो तर नव्या हुरूपाने अजूनही मी बारा एकपर्यंत जागतो, सकाळी पा साडेचारला उठतो. दैनंदिनी माझी बदललेली आहे, कारण ते अभ्यासात केल्याशिवाय, लिहिल्याशिवाय किंवा चर्चा केल्याशिवाय मलाही करमत नाही. आणि त्याच्यामुळे बाकी फेसबुक किंवा व्हॉट्सअपवर माझ्या पोस्ट नसतातच मुळात, कारण आज लिहिलं उद्या निघून जाते. त्यामुळे चार पुस्तक जर लिहिले तर लोकांपर्यंत जाऊ शकतात. आणि बरेचशा पुस्तकाचा खर्च गंमत सांगतो मी, मीच करतो आणि नाममात्र किमतीला वाढतो किंवा लोकांपर्यंत गेले पाहिजे.
पैसा कमवणे आपला उद्देश नाही. आज मी लाखो रुपये कमवले असतील किंवा पगार मला असेल, परंतु जास्तीत जास्त सुद्धा खर्च करून पुस्तक काढतो आणि नाममात्र लोकांना, नाममात्र लोकांमध्ये जिथं धम्मपरिषद असेल किंवा मोठमोठे मेळा असेल तिथं लोकांना नाममात्र किमतीत पुस्तक विकतो. हे माझं काम, उत्तरदायित्व. त्यातला दोन माणसं जरी वाचलं किंवा त्यातला एखादा पोरगा जरी वाचला पुढे गेला तरी मला समाधान देणारं काम आहे. आणि हे माझं एक सामाजिक काम किंवा समाजाचं माझं देणेकरी काहीतरी मला लागते, या या प्रक्रियेमुळे मी उत्तराधिक उत्तरदायी होण्याचा मी प्रयत्न करत आहोत गेले दहा वर्षापासून. आजच नव्हे की रिटायर झालं म्हणून काम करतो असं नाही, त्याच्या आधीपासून म्हणजे म्हणजे आंबेडकर नामांतर आंदोलनापासूनच मी सक्रिय आहे. कारण माझ्या गावात नागपूरला दीक्षा झाल्यानंतर माझं गाव काठ नदीच्या काठावरच आहे. माझ्या गावातल्या लोकांनी, अनेक लोकांनी दीक्षे समारंभ अटेंड केला आहे, त्याचे प्रभाव आमच्याकडे होतेच ना. मग म्हणजे बॅरिस्टर खोब्रागडे असेल, बाबू आवळे असेल, हे माझ्या गावामध्ये आठ आठ दिवस राहिले आहे, तोही प्रभाव माझ्याकडे आहे. म्हणून माझ्या गावाच्या आसपास परिसरामध्ये जातीभेद किंवा अशा प्रकारचा कुठलाही भेदभाव नाही. मराठी माणसं आमच्या लग्नात येतात, पंक्तीत वाढतात, तो आमच्या परिसरात तरी हा जातीभेद आपल्याला पाहायला मिळत नाही. हा म्हणजे बाबासाहेबाच्या त्या धम्मक्रांतीचा परिणाम नक्की आहे.
धन्यवाद सर, आपण दैनिक निळे प्रतीच्या कार्यालयात आलात आणि आपला अमूल्य वेळ दिला. अनेक प्रश्नावर आपण सडेतोड अशी भूमिका या ठिकाणी आपण घेतलेली आहे. आपण प्रखर उत्तरं दिलेली आहेत, प्रत्येक प्रश्नांना उत्तरे दिलेली आहेत. निळे प्रतीक आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद sir.
Thank you thank you. मलाही एक आपण सन्मान दिला, या प्रसंगी मला बोलतं केलं आणि मनातले भाव व्यक्त करता आले, म्हणून मी आपलेही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.